राजारामपुरी गुन्हे शोध पथकाची कारवाई, विविध जिल्ह्यातील गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेले सराईत आरोपी ताब्यात. कोल्हापुरात राजारामपुरी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला सराईत आरोपी हर्षल सदाशिव खरात, वय एकोणतीस, राहणार कोल्हापूर यास अटक करण्यात आली आहे. आरोपीवर कोल्हापूर, रत्नागिरी आणि सोलापूर ग्रामीण या तीनही जिल्ह्यांमध्ये गंभीर गुन्हे दाखल असून तो अनेक दिवस पलायनावर होता. शाहूपुरी पोलीस ठाणे, नातेपुते पोलीस ठाणे तसेच लांजा पोलीस ठाणे रत्नागिरी या ठिकाणी गुन्हे नोंद असून सदर गुन्ह्यानंतर आरोपी आपली ओळख लपवून फरारी होता. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजारामपुरी गुन्हे शोध पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी हर्षल खरात हा प्रतिभानगर परिसरातील एस बी आय बँकेजवळ येणार आहे. त्यानुसार पथकाने रेड्याची टक्कर परिसरात सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतलं. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, police head constable Krishnanath Patil, police अंमलदार विशाल शिरगावकर, नितीश बागडी, सुशांत तळप यांनी सहभाग घेतला. सदरची कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या देखरेखीखाली पार पडली. अटक करण्यात आलेल्या आरोपीस पुढील कायदेशीर प्रक्रियेसाठी शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.